रश्मीज अकाउंटन्सी क्लासेसचा 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 12वी बोर्ड निकाल 100% लागला आहे. या यशानिमित्त दिनांक 21 जून 2025 रोजी समाज कल्याण केंद्र रंगभवन येथील सभागृहात पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभात श्रीषा गुड्डद हिने 100 पैकी 98 गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. सुलतान कटनकर याने 89 गुणासह द्वितीय क्रमांक तर श्रेयस कुलकर्णी याने 82 गुणासह तृतीय क्रमांक पटकावला. तसेच पृथ्वीराज गुंड, अथर्व अवताडे आणि दर्शन पवार या विद्यार्थ्यांनी उत्तेजनार्थ गुण मिळवत यश संपादन केले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान शाल, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्ह्यात विविध क्षेत्रात अथक परिश्रम, जिद्द व चिकाटीच्या जोरावर यशस्वी उद्योजका म्हणून नावारूपास आलेल्या महिलांचाही मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अविनाश मठपती सर, संचालक अविस कॉम्प्युटर्स, RJ Pallavi, सोलापूरची पहिली रेडिओ जॉकी, प्राध्यापक आनंदराव जाधव, सेवानिवृत्त प्राध्यापक, जय भवानी महाविद्यालय तुळजापूर. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ रश्मी परमेश्वर बोराडे, संस्थापिका, रश्मी अकाउंटन्सी क्लासेस यांनी केले. सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन परमेश्वर बोराडे यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.